माजी नगर उत्सर्गाने प्रवेश जो केलेला आहे ह्या स या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे अध्यक्ष नवीन आलेले आहेत हर्षवर्धीन शतपाल साहेब यांच्याशी चर्चा करण्याचा आम्ही बराच प्रयत्न केला पण काही मंडळी जी आहेत कल्याणच्या मध्ये बसलेले जे नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही कार्यकर्त्याकडे काय अन्याय होत किंवा विचारपूस के केलेली नाही कार्यकर्त्यांचं का खच्चीकरण होतं किंवा कार्यकर्ते कशासाठी नाराज आहेत याचा विचार न करता आपल्या आजूबाजूच्या लोकांना कशी पदं मिळतील जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदं कशी मिळतील आणि तेच आता प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये दे त्यांच्या आजूबाजूला असलेल्या मंडळींना पद देऊन त्यांनी त्यांना हे केलेलं आहे प्रमोशन दिलेलं आहे पण जुने जाणती मंडळी जी आहे त्या जुन्या जाणत्या मंडळींना आज भूमिपुत्राला ऐकायला हे त्यांनी मोठ्या पदावर ठेवलेले नाही आणि आज ताकायत आपण पाहिलं असेल तर कल्याण हे मागे का पडलेलं आहे तर कल्याणची परिस्थिती ही गंभीर करून ठेवलेली एका डायग्नॉसने कल्याणच्या हा डायनासोर जाऊन बसलेला ह्या दिल्लीला त्या अनुषंगाने त्यांनी कधीही पक्ष संघटनेवर लक्ष दिले नाही फक्त त्यांना ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये जाताना जे आठ सदस्य लागतात त्या आठ सदस्यांची निवडणूक होऊन एकदा दिल्लीला गेले का ते पाठ फिरवतात ते काही लक्ष देत नाही आणि ते सदस्य सुद्धा आपण आता वोट चोरीचा चा आरोप चालूच आहे पण तिथे पक्ष चोरीचा आरोप सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगतो हो की आमच्या सदस्य नोंदणी होतात त्यांना बाजूला ठेवून आपल्या मताचे जे सदस्य असतात ते त्याच्यावर सदस्य निवडून आणतात भरून आणि आपली पोळी भाजून दिल्लीला जाऊन बसतात माझं असं एकच म्हणणं आहे माझे आमदार म्हणजे तीन वेळा त्यांना एम सी दिली तीन वेळा एम सी देऊन सुद्धा पक्ष संघटना बांधणी केली पाहिजे की नाही आणि त्या पक्ष कार्यालय कल्याणचं पक्ष कार्यालय तोडलेलं आहे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारळ फोडला आणि मी नगरसेवक असताना त्याला वीस लाखाची निधी दिली ती सुद्धा पक्षाने खाऊन टाकली आज पक्ष कसं आज पक्ष कार्यालय निकाल डोंबिवलीचं कार्यालय होतं तिथे आम्ही स्वतः जाऊन आमच्या इथे बसलेली जागा होती त्यापेक्षा अनेक पटीची जागा आम्ही पक्ष कार्यालय पाटोळे साहेबांकडे जाऊन त्याचं नोटरी करून घेतली तो मुद्दा उपस्थित आहे पण मी माझ्या डोंबिवलीसाठी लढतो आणि परंतु पुन्हा त्या पक्ष कार्यालयासाठी निधी गोळा करायची जी परिस्थिती निर्माण झाली ती चुकीची आहे ना आमदारांनी काय केलेलं आहे आमदारा कशासाठी सामान्य माणसाचा दार उघड द्यायला पाहिजे आणि सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की जी गुजरातला राहुल गांधीने ऍक्शन घेतलेली आहे स्वतःच्या पक्षामध्ये पक्ष संपवणाऱ्या लोकांवर ऍक्शन घेतली पाहिजे ती माझी मागणी आहे तर आज कल्याण डोंबिवलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी का दुसऱ्या पक्षात जातात याचं मंथन करणं गरजेचं आहे